असलेले आपले लोकप्रिय आमदार, माझे विधिमंडळातील सहकारी मुरजीभाई पटेल, व्यासपीठावर उपस्थित असलेले पंकज यादव, अभिजितजी सामंत, शिल्पाताई बेल्ले, अशोकजी पांडे, सुरेंद्रजी दुबे, कोकणातील माझे सर्व सहकारी आणि मोठ्या संख्येने उपस्थित कोकणवासीय बंधू आणि भगिनी. मुरजीभाईंच्या नेतृत्वाखाली लोकसभेला आणि विधानसभेला मला अनेक ठिकाणी फिरण्याची संधी या मतदारसंघामध्ये भेटली. ज्यावेळी मी महाराष्ट्रातली लोक त्यांच्या जवळ आलेली बघतो, आमचे कोकणवासीय जवळ आलेले बघतो, त्यावेळी मला असं कुठेतरी भास होतो की ते मुरजी पाटील आहेत. आणि ज्यावेळी ते गुजराती लोकांमध्ये जातात, उत्तर महाराष्ट्रीयन लोकांमध्ये जातात, उत्तर भारतीय लोकांमध्ये जातात, त्यावेळी असा भास होतो की ते आहेत ते मुरजी पटेल आहेत. आणि त्यांनी पटेलांना पण बरोबर घेतलंय आणि आमच्या पाटलांना पण बरोबर घेतलंय. हा समन्वय ते कसं राखतात हा आदर्श घेण्यासारखा आहे. मी 5 वेळा विधानसभेची निवडणूक लढलो, 5 वेळा जिंकलो, पण एखादी व्यक्ती आमदार झाल्यानंतर झपाटून कसं काम करते हे 288 आमदारांमध्ये जर कुठं बघायचं असेल तर ते अंधेरी पूर्व मतदारसंघात मुरजी पटेलांच्या कडे बघितल्यानंतर आपल्याला कळतं. म्हणजे आजपर्यंत मला माहित होतं की या परिसरामध्ये राहणारे जे सेलिब्रिटीज आहेत त्यांचे व्ह्युअर्स जास्त आहेत, पण आज मी सोशल मीडिया बघितला मुरजीभाईंचा तर त्यांच्यापेक्षा दुप्पट यांचे व्ह्युअर्स आहेत. त्याच्यामुळे मुंबईचा खरा सेलिब्रिटी जर कोण असेल, राजकारणातला मुंबईतला सेलिब्रिटी जर कोण असेल तर मुरजी पटेल आहे असं म्हणायला हरकत नाही. आणि त्यांच्याकडनं अनेक गोष्टी शिकण्यासारख्या आहेत. मी तर माझा अनुभव सांगतो की आंतरराष्ट्रीय विमानतळावर ज्यावेळी मराठी लोकांवर अन्याय झाला, मराठी लोकांवर अन्याय झाला, मुद्दा मी सांगतो, मुरजी पटेल बद्दल अभिमान काय, तर त्यावेळी मुरजी पटेलनं स्वतःचं आडनाव पटेल आहे हे बघितलं नाही, पण महाराष्ट्रातल्या मराठी माणसाला न्याय मिळाला पाहिजे पण पहिला आंतरराष्ट्रीय विमानतळावर कोण गेला असेल तर मुरजी पटेल गेले. हा देखील स्वाभिमान महाराष्ट्राचा जपण्याचं काम मुरजी पटेल करतायत. मी मगाशी अभिजितजी तुम्हाला सांगितलं, येणारी महानगरपालिका आहे, येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये सगळ्यांनी एकत्र येऊन लढलं पाहिजे.
महापौर महायुतीचा झाला पाहिजे. यासाठी आपण सगळ्यांनी अहोरात्र मेहनत केली पाहिजे. मला कोकणवासियांना एक विनंती करायची आहे, तर खऱ्या अर्थानं मला तुम्ही आपल्या घरातला मानत असाल तर माझी आपल्याला विनंती आहे, येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये कोकणवासियांचा दणका काय हे समोरच्याला कळलं पाहिजे आणि प्रत्येकाचं मत हे महानगरपालिकेला महायुतीच्या उमेदवारांना मिळालं पाहिजे. आज तुम्ही कोकणामध्ये जर विशेषतः गणपतीच्या निमित्तानं जात असाल तर एकच तुमची शंका मनामध्ये आहे, तो म्हणजे मुंबई गोवा महामार्ग कधी होणार आहे. या अनंत अडचणी ज्या निर्माण झाल्या, या अनंत अडचणी निर्माण करत असताना त्याच्यामध्ये काही राज्यकर्ते नव्हते, काही ठेकेदार आपल्याला नालायक मिळाले म्हणून आपला मुंबई गोवा महामार्ग रखडला. पण त्याची पोच पावती द्यायचं काम महायुतीच्या सरकारनं ठरवलंय. मी व्यासपीठावरच्या सगळ्या मंडळींना सांगतो की जसं समृद्धी महामार्ग आहे तसाच मुंबई ते सिंधुदुर्ग महामार्ग करण्याचा निर्णय महायुतीच्या सरकारने घेतलाय. तुम्ही 4 तासामध्ये भविष्यामध्ये आता सिंधुदुर्गामध्ये जाणार आहात. आपला कोकण हा निसर्गरम्य आहे. आपण सगळे सांगतो की आमच्याकडे समुद्र किनारा आहे, मालवणातले लोक सांगतात आमच्याकडे समुद्र किनारा असा, तर हा सगळा पर्यटकांना बघता आला पाहिजे, परदेशातल्या मंडळींना बघता आला पाहिजे. म्हणून 2 महिन्यापूर्वी राज्याचे उपमुख्यमंत्री आणि शिवसेनेचे आमचे नेते एकनाथ शिंदे साहेबांनी 19,000 कोटी रुपयाच्या कामाला मंजुरी दिली आणि कोस्टल हायवेवरचे 9 पूल जे आहेत ते बांधण्याचा निर्णय घेतला 50 वर्षानंतर. कोस्टल हायवे हे स्वप्न कोकणातल्याच एका नेत्याचं होतं. कोस्टल हायवे व्हावा याची मुहूर्तमेढ कोकणातल्याच एका नेत्यानं राज्याचा मुख्यमंत्री झाल्यानंतर रोवली, त्यांचं नाव आहे AR Antule. आणि AR Antule साहेबांनंतर हा कोस्टल हायवे पूर्ण करण्याचं काम जर कोण करत असेल तर पूर्वी एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि आता देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली महायुतीचं महाराष्ट्राचं सरकार करतंय, याचा अभिमान देखील आपल्याला असला पाहिजे. आणि म्हणून काही लोक भावनिक होतात, काही लोक भावनिक होऊन साथ घालतात की मुंबई आमची आहे. भविष्यामध्ये आपण मतदान अशा पद्धतीने केलं पाहिजे की मुंबई फक्त आणि फक्त महायुतीची आहे, इथं दुसरा कोणाचा झेंडा चालत नाही. आणि मुरजीभाईंचं काम आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं काम मी अतिशय जवळून बघितलंय. त्याच्यामुळे मुरजीभाई आज आपण संकल्प केला पाहिजे, तुमच्या परिसरामध्ये असलेले 12 नगरसेवक हे 12च्या 12 महायुतीचे असले पाहिजे, हा संकल्प आपण सगळ्यांनी केला.
महानगरपालिकेला जर महायुतीला आपण सामोरं गेलो, आपल्यातले वाद विवाद मनभेद बाजूला ठेवले, महानगरपालिकेवर भगवा फडकवायचा आहे ही जर आपण शपथ घेतली तर हे काम कठीण नाही. पण जर आपापसात आपण भांडत बसलो तर मात्र हे काम कठीण आहे. हे अभिजितजी आज माझ्या नावाच्या सहीनं तुम्ही तुमच्या खिशामध्ये लिहून ठेवा. आपण एक आहोत. महाराष्ट्र सरकारमध्ये आपण देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली काम करतोय, महाराष्ट्र सरकारमध्ये आपण एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करतोय, आपण अजितदादांच्या नेतृत्वाखाली काम करतोय. त्याच्यामुळे आपण चढाओढ करण्यापेक्षा महायुती ही महाविकास आघाडीपेक्षा मोठी आहे असा संदेश आपल्याला महाराष्ट्रामध्ये पाठवण्यासाठी मुंबई महानगरपालिकेवर भगवा फडकवणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे मगाशी अभिजित सामंतांनी एक चांगला मुद्दा सांगितला तुम्ही भाषण करत असताना. ते म्हणाले अंधेरीमधले खासदार निवडून आले म्हणजे 100% काम झालं, अंधेरीचे सगळे आमदार निवडून आले म्हणजे 100% काम झालं. आता म्हणाले आमची निवडणूक आहे पण तुम्ही आम्हाला 100% निवडून देणार आहे की नाही, हा त्यांचा प्रश्न बरोबर आहे. पण हे जर 100% आपण निवडून यायचं असेल तर आपल्यामधली सांघिकता ही आदर्शवत असली पाहिजे, समोरच्यांची त्याला नजर लागणार नाही ही दक्षता सगळ्याच पदाधिकाऱ्यांनी घेतली पाहिजे. आज मला देखील आनंद वाटला, मला देखील बरं वाटलं, मला देखील समाधान वाटलं की माझ्या कोकणवासियांनी शाल माझ्या खांद्यावर टाकली आणि म्हणून मी ताबडतोब काढून परत दिली नाही. आमच्याकडे घाई असते मागच्या लोकांची की खांद्यावर पडलेली शाल ताबडतोब ती काढून घेतात, पण आज मुद्दा एवढ्यासाठीच ठेवली की माझ्या कोकणवासियांनी मायेनं ती शाल मला पांघरलेली आहे. तो कोकणवासियांचा आशीर्वाद आहे आणि म्हणून कोकणवासियांना मला विनंती करायची आहे की महानगरपालिकेमध्ये जसा शाल घालून मला आशीर्वाद दिला तसा मतदान करून देखील आशीर्वाद आम्हाला सगळ्यांना आपण सगळ्यांनी मिळून मिळवून द्यावा, हीच विनंती करण्यासाठी आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने इथं आलो. आणि इथं आल्यानंतर नाविन्यपूर्ण मला काय जाणवलं, गुरुजीभाई कार्यक्रम सगळेच होत असतात पण तुम्ही आमच्या लोकांची नाळ पकडलेली आहे. आमच्या ताई गुहागरच्या आहेत, बरोबर ना, दळव्यांनी आमचा सत्कार केला, ते माझ्या मतदारसंघातले जयस्तंभाचे आहेत. काही लोकांनी सांगितलं मी राजापूरचा आहे, काही लोकांनी सांगितलं मी अजून कुठं कणकवलीचा आहे. म्हणजे अख्खा कोकण इथं जमलेला आहे. पण या कोकणवासियांची नाळ तुम्ही बरोबर पकडलेली आहे. आम्ही प्रचंड भावनिक आहोत, आम्ही संवेदनशील आहोत, आम्ही वरनं तुम्हाला लाकड दिसतो, म्हणजे आमची व्याख्या करताना अशी करतात की आम्ही फणसासारखे आहोत, वरून खडबडीत आहोत, पण आम्हाला जर भावनिक कुणी साथ घातली तर आम्ही रसाळ करण्यासारखे आहोत आणि ते तुम्ही बरोबर ओळखले. गुरुजीभाईंनी आजचा कार्यक्रम देखील आमच्या भावनेला हात घालणारा ठेवलेला आहे. तुम्ही कुठचा ऑर्केस्ट्रा ठेवला नाही, कुठचा डान्स ठेवला नाही, अजून कोणाला नाचायला आणलं नाही, पण आज तुम्ही खऱ्या अर्थानं आमच्या कोकणचं अस्मिता असलेलं दशावतार इथे सादर केलं, त्याबद्दल तुमचं मनापासून.
आणि असा लोकप्रतिनिधी जो जात पात समाज बाजूला ठेवून विकास काम हीच माझी जात आहे, विकास काम हाच माझा धर्म आहे असं समजून काम करतो, त्याच्या मागे आपण सगळ्यांनी ताकद उभी करणं ही काळाची गरज बनली आहे. मगाशी त्यांनी भाषणामध्ये सांगितलं, त्यांचं मोठेपण आहे की लोकसभेच्या निवडणुकीला 4 दिवस मुरलीभाई मी या संपूर्ण परिसरामध्ये होतो. मुरलीभाईंना सांगितलं आपल्याला मोटरसायकल रॅली काढायची आहे, त्यांनी 2 दिवसात 2000 मोटरसायकल रॅली काढली. मुरलीभाईंना तर रात्री एकदा 2:30 वाजता मी फोन केला, 2:30 वाजता, कारण आमच्या एकनाथ शिंदे साहेबांची शिवसेना ही 2:30 2:30 3-3 4-4 वाजेपर्यंतच काम करते, त्याच्यामुळे आम्हाला ती सवय आहे. मी मुरजीभाईंना माझी एक मतदारसंघातली अडचण सांगितली, रात्री 2:30 2:45 वाजता, 3:15 वाजता परत मुरजीभाईंचा मला रिप्लाय आला की काम साहेब फत्ते झालेलं आहे, अजिबात चिंता करण्याची आवश्यकता नाही. म्हणजे एखादा कार्यकर्ता 24/7 जनतेसाठी कशा पद्धतीनं तयार असतो किंवा तो अवेलेबल असतो हे जर कोणाकडनं शिकायचं असेल तर मुरजी पटेलांकडनं शिकायचं. मी मगाशी उल्लेख माझ्या मोठेपणासाठी केला नाही की 5 वेळा मला माझ्या रत्नागिरीकरांनी निवडून दिलं, पण 5 वेळा निवडून देत असताना, विकास कामं करत असताना आमच्यापेक्षा झपाटलेल्या पद्धतीनं मतदारसंघामध्ये जर कोण काम करत असेल तर मुरजी पटेल करतायत, हे देखील कौतुकाचे. मध्ये त्यांनी मला एका कार्यक्रमाला बोलवलं, मला म्हणले 3-4 हजार लोक असतील, कार्यक्रमाला आलो तेव्हा 10,000 लोक, म्हणजे मला देखील वाट काढत जात असताना पोलिसांना अडचण निर्माण झाली. म्हणजे एखाद्या व्यक्तीवर सर्व जाती धर्माचं प्रेम किती असू शकतं हे या मतदारसंघामध्ये आल्यानंतर बघायला मिळतं. त्याला कोणाचीही नजर लागू नये हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि हे व्यासपीठ अभिजीतचे असंच असावं, हे फोडण्याचं समाधान कोणाला मिळू नये ही देखील ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आज आवाज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेला आपण मोठ्या ताकदीनं पुढे नेला पाहिजे. अजून एक महत्वाची गोष्ट मुरजीभाईंच्या बाबतीत मला सांगायची आहे, ते काही त्यांनी मला सांगितलं नाही, पण सकाळपासून संध्याकाळपर्यंत ज्या ज्या लोकांना ते भेटतात, ज्या ज्या लोकांच्या अडीअडचणी असतात त्या तर ते सोडवतातच, पण सगळ्यात महत्वाची बाब, जे काही मी कमवतो ते लोकांचं आहे असं समजून अडीअडचणीला मदत करणारा जर महाराष्ट्राचा अग्रेसर आमदार कोण असेल तर ते तुमचे मुरजीभाई पटेल आहेत, हे देखील सांगताना मला माहिती आहे.
पण मला आजपर्यंत कळलेलं नाही. मुरजी काका, तुमचं वय किती? वय किती? बघा, त्यांनी कधी तुम्हाला वय सांगितलं नसेल, पण मी तुम्हाला सांगतो, त्यांचं वय 52 आहे, पण त्यांना 10 वर्ष अगोदरपासून काका म्हणतात. एवढ्या तरुण माणसाला काका का म्हणतात हे मला आज कळलं. हा, मी कुठं म्हटलं, मी पण लाडके काकाच म्हणतो. बघा, तुम्ही एवढा चमत्कार केलाय की वहिनी देखील त्यांना काका म्हणतात, पण काका हे नाव आदराचं आहे. म्हणजे जशी वडील आपली काळजी घेतात तसं घरातला काका देखील आपली काळजी करत असतो. त्यामुळे या मतदारसंघातल्या लहानांपासून आबालवृद्धांपर्यंत तुम्ही वडिलांच्या नात्यानं, काकांच्या नात्यानं, चुलत्याच्या नात्यानं मतदारसंघाची काळजी घेता. म्हणून मला असं वाटतं आम्हाला जे मंत्रीपद मिळालंय याच्यापेक्षा काकाही तुम्हाला जी उपाधी मिळालेली आहे ही मोठी आहे आणि त्याच्यामध्ये आपली ताकद सामावलेली आहे. अनेक वेळा काका मला सांगतात की अशी विकासाची कामं झाली पाहिजे, तशी झाली पाहिजे, पण आमच्या कोकणामध्ये चिवट नावाचा एक शब्द आहे, माहित असेल. चिवट माणूस असतो, चिवट म्हणजे जळू माहिती आहे का तुम्हाला? जळू, जळू एकदा जर शरीराला लागली तर ती तोडल्याशिवाय बाजूला होत नाही. तसं विकास कामात मुरजी काकाचं, म्हणजे एकदा विकास कामासाठी मंत्रालयामध्ये येऊन चिकटला की मंत्रालय बंद झाल्यानंतर त्याला उठूनच बाहेर काढावं लागतो. एवढं विकासाचं काम ते जोरात करतात आणि हे त्यांच्या तोंडावर मी सांगत नाही, त्यांचा अनुभव मला आहे. मी देखील कधी कधी विचार करतो की मी 5 टर्म आमदार झालो, मी 4 वेळा राज्याचा मंत्री राहिलोय, म्हाडासारख्या मोठ्या प्राधिकरणाचा मी अध्यक्ष होतो, पंचायत समिती राज कमिटीचा मी चेअरमन होतो, पण एवढी विकास कामं आम्ही का करू शकलो नाही हे जेव्हा आत्मचिंतन आम्ही करतो, तेव्हा मुरजी काकाचा जर आदर्श घेतला तर पुढच्या 5 वर्षात मुरजी काकासारखं नक्की भरीव काम आम्ही आमच्या मतदारसंघामध्ये करू शकतो. आणि म्हणून महिला भगिनींना देखील मला विनंती करायची की तुम्ही त्यांना काका म्हणत असाल, पण खऱ्या अर्थानं सख्या भावाच्या पलीकडे जाऊन महिला भगिनींना न्याय मिळवून देणारा तुमचा लोकप्रतिनिधी मुरली काका पटेल आहे, याची जाणीव देखील महिला भगिनींना असली पाहिजे. आणि माझ्या कोकणातल्या महिलांना देखील मला मनापासून धन्यवाद द्यायचे की ज्या पद्धतीनं तुम्ही सगळ्यांनी मिळून मुरजी काकाच्या मागे ताकद उभी केलेली आहे ते आमच्या सगळ्यांसाठी भूषणाव आहे. परंतु विनंती एवढीच आहे, इकडे जसं मुरजी काकाचं काम करता तसं रत्नागिरीत आल्यानंतर माझं काम करा.
आता तिकडे आल्यावर म्हणा इकडे मुरजी काका चांगला आहे आणि तिकडे दुसरंच काहीतरी करला असं नको. पण कोकणातली माणसं मुरजी काका शब्द दिल्यानंतर शब्द पाळतात हे देखील खासियत आहे. आणि तुम्ही ज्या पद्धतीने आमच्या लोकांना प्रेम देताय, तुम्ही ज्या पद्धतीनं चुलत्याच्या नात्यानं आम्हाला सांभाळताय, चुलता हा शब्द कोकणामध्ये वडिलांच्या तोडीचा आहे म्हणून लक्षात ठेवा. जेवढा मान वडिलांना आहे तेवढाच मान चुलत्याला म्हणजे काकाला आहे. आणि त्या चुलत्याच्या भावनेतनं आमचे मुरजी पटेल साहेब तुम्हाला सांभाळत आहेत, त्याबद्दल त्यांचं मनापासून कौतुक करतो. मला या कार्यक्रमाला आपण बोलवलं त्याबद्दल मनापासून त्यांचे आभार मानतो. आणि भविष्यामध्ये या परिसरात कोकणवासियांवर कुठलंही संकट येणार नाही यासाठी मुरजी काका तुमच्या सोबत असतील हा शब्द आपल्याला देतो. आणि महाराष्ट्र शासन देखील कोकणाच्या विकासासाठी कटिबद्ध आहे हा शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नाही.